नमस्कार, मी अक्षरा, Lokasha T V मध्ये आपले स्वागत आहे. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ जालन्यात आंबेडकरी संघटनांनी रस्ता रोको आंदोलन केलंय. जालना शहरातील चंदनझिरा भागातील जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर हे आंदोलन करण्यात आलंय. परभणीत कॉम्बिंग ऑपरेशन करण्याचे आदेश देणाऱ्या अधिकाऱ्यांचे निलंबन करावे अशी मागणी यावेळी भीम सैनिकांनी केली आहे. परभणी येथे झालेल्या दगडफेक प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी देखील भीम सैनिकांनी केली आहे. दरम्यान चंदनझिरा पोलिसांना मागण्यांचे निवेदन देऊन रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. अर्धा तास चाललेल्या या रस्ता रोको आंदोलनामुळे जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत.
परभणी येथील झालेली घटना, संविधानाच्या पुस्तकाची जी विटंबना झाली, त्याच्यानंतर तेथील जे पोलीस प्रशासन आहे, पी I जो घोरबंद यांनी कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली बौद्ध वस्त्यावर जाऊन त्यांनी महिलावर पुरुषावर अमानुष छळ केला, लाठीचार्ज केला. त्या लाठीचार्जमध्ये आमचा एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा मृत्युमुखी पडला. त्या त्याच्या विरोधात आम्ही आज शांततेने इथे चंदनझिरा परिसरामध्ये हवेवर निदर्शन करून आंदोलन करून त्यांनी रस्ता रोको केलेला आहे. आमची एक प्रमुख मागणी असेल की तेथील संबंधित अधिकारी त्यांना निलंबित करण्यात यावं व त्यांच्यावर तीनशे दोन गुन्हा हत्येसारखा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. याच्यासाठी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी आम्ही याच्यानंतरही आता जर न्याय नाही मिळाला तर आम्ही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देत आहोत सरकारला.
विलंबन झालं.
त्या पीआयचं पी I जो घोरबंड आहे हा भीमा कोरेगावच्या याच्यामध्ये त्याने अशीच लाठीचार्ज केला होता बौद्ध समाजावर, दलितावर. त्याचा खूप तो जातीवादी आहे, त्याचं निलंबन करण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ज्यांनी कोणी कोम्बिंग ऑपरेशनचा ज्या अधिकाऱ्याने आदेश दिला त्या अधिकाऱ्याला सुद्धा निलंबन करण्यात यावं, त्याच्यावर सह आरोपी म्हणून सगळे त्याला हत्येच्या गुन्ह्याखाली त्यांनाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी. अंबादास चितेकर.